नमस्कार, घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपली कथा चालू आहे शह, ज्याचे 5 भाग आहेत. मी आता आज त्यातला तिसरा भाग आपण पाहत आहोत. या भागाचं नाव आहे कायाकल्प. तर आधीच्या भागामध्ये काय झालं की समीर व्यसनी होतो आणि तो पाटलांना शह द्यायला पाहतो, पण त्याचा शह कितपत यशस्वी ठरतो हे आपण पुढील काही भागामध्ये पाहूया. आजचा तिसरा भाग आहे कायाकल्प. कथेला चालू करूया. समीरच्या एकूण वागण्याला आळा घालण्यासाठी लग्न हा एक पर्याय लोकांनी सुचवला होता आणि तो एकच पर्याय होता, पण तो कितपत यशस्वी होतो ही आणि शंकाच होती. पण लग्न करणं तर भागच होतं. रमाबाईंचंही तेच मत होतं. शेवटी शेजारच्याच गावातल्या राणोजी पाटलांची कन्या सुमती हिच्याशी समीरचं लग्न ठरलं. सुमती अतिशय देखणी आणि गुणवान होती. तसेच ती त्या गावच्या पाटलांची एकुलती एक कन्या होती. समीरचं लग्न झटक्यात उरकलंही. पाटलांच्या जीवात जीव आला. सुमती आपला संसार तत्परतेने पाहू लागली. समीरचं वाईट वागणं थोडा काळ का होईना बंद पडलं, पण चैनीला चट्टावलेला असा किती काळ गप्प बसणार होता. हळूहळू सुमतीविषयीची आस्था आणि प्रेम कमी होऊन पुन्हा तो बाटलीच्या नादाला लागला. सुमतीला हा प्रकार नवीन होता. तिला काहीच कळेना. आपल्यात काही कमी आहे का? हे सगळं आपल्यामुळेच तर घडत नाही ना, असं तिच्या मनाला वाटत होतं. रमाबाईंनी तिची स्थिती ओळखली आणि सत्य परिस्थिती तिला समजावून सांगितली. वीरेंद्ररावजी पाटील ही आता खचलेले होते. त्यांनी त्याविषयीचा धीरच सोडला. पोरग्याचं काही केल्या व्यसन सुटत नव्हतं. करावं तरी काय? जगावं की हे जग सोडून कायमचं निघून जावं? राहून राहून ते याचाच विचार करत होते. पण इस्टेटीची काळजी कोण घेणार? रमाबाई नाही, त्याही उतारवयाकडे झुकलेल्या होत्या. हाच एकमेव आधार आहे सुमती, पण तीही बाई माणूसच आहे, असं त्यांना राहून राहून विचार येत होते. नवऱ्यापुढे तिचं काय चालणार? इस्टेटीला एकही वारस नाही. पाटीलकीची परंपरा आपल्यापर्यंतच येऊन थांबते की काय? हा वडिलोपार्जित वारसा आपण कोणालाच देऊ शकणार नाही. या विचाराने पाटील रात्रंदिवस झुरत होते, पण ते अजूनही डगमगले नव्हते. शेती अजूनही जोमात चालू ठेवलेली होती. फुलबागेत बहरलेली फुले माळी टोपल्यात काढून घेत आणि काही माळी खतपाणी घालत असत. फुलबागेत मधमाशांच्या पेट्याही होत्या. त्यांच्याकरवी भरपूर मध गोळा केला जात होता आणि तो विकून अमाप पैसा मिळत होता. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मात्र त्या फुलबागेची विशेष काळजी घ्यावी लागत होती.
त्या काळात शेती, पिके आणि फळबाग यांच्याकडे लक्ष दिलं जायचं. फुलबागेत जशी गुलाब, जुई, जाई, चमेली, मोगरा, चाफा इत्यादी प्रकारची फुले होती, तशीच फळबागेमध्ये आंबा, फणस, काजू, चिक्कू, पेरू आणि नारळाची झाडेही होती. शेतीमध्ये मात्र कोणतीही पिकं घेतली जात होतीत. त्या दिवशी पाटील नेहमीप्रमाणे शेतावर होते. फुलबागेमध्ये फुलांची पाहणी सुरू होती. माळी फुले काढून टोपल्यात भरत होते. इतक्यात ढगांचा गडगडाट होऊ लागला. वारा जोराचा सुटला. वाऱ्याने फुलांचा सुवास दरवळत होता. त्याचबरोबर कोरड्या मातीचा सुवासही हवेमध्ये पसरला होता. पाटलांनी माळ्यांना झटकन काम आटोपण्यास सांगितले. वळवाच्या पावसाची लक्षणं होती. पाटील आराम करण्यासाठी बंगल्यावर निघून गेले. शेतातल्या बंगल्यात सर्व सोयी होत्या. पलंग होते, गाद्या होत्या. बंगल्यात प्रकाशच प्रकाश रेंगाळत होता. पाटील खिडकीपाशी येऊन आत्ताशी उभे होते. सूर्याची किरणे ढगाआड लोपली. आभाळ काळ्या धूसर ढगांनी व्यापलं गेलं. बाहेर वावटळ सुरू झाली. मातीचा लोट उसळला. ढगांपासून ढग विलग होऊन पश्चिमेला एक झरोखा तयार झाल्याप्रमाणे दिसत होता. सूर्याची किरणं त्या झरोख्यातून जमिनीवर पडत होती. पूर्वेकडील आकाश मात्र काळोखाने माखलेलं होतं. थोड्या वेळाने विलग झालेले ढग हवेच्या धक्क्याने एकमेकावर येऊन आपटले आणि विजांचा कडकडाट होऊन पावसाच्या धारा जमिनीवर कोसळू लागल्या. ओल्या मातीचा गंध सगळीकडे पसरला. पाटील हा नजारा उत्सुकतेने पाहत होते. इतक्यात लांबून कोणाच्या तरी हाका ऐकू येऊ लागल्या. त्यांनी खिडकीतून पाहिलं. घराकडून एक नोकर शेताच्या दिशेने धावत येत होता. तो साहेबजी म्हणून पाटलांनाच हाका देत होता. त्यांना काहीच कळेना. तो नोकर बंगल्याकडे आला. काय रे, एवढा का धावत सुटला आहेस? पाटलांनी त्याला विचारले. नोकर धापा टाकत तिथेच उभा होता. अरे बोल की, असे पाटील एकदम घाईघाईत बोलले. तरीही तो गप्पच उभा होता. शेवटी पाटीलच म्हणाले, घराकडे काही भानगड तर झाली नाही ना? व्हय मालक, धाकल्या मालकांनी, असं अर्धवट वाक्य बोलून तो थांबला. पाटील बोलले, समजलं, चल मी आलोच. पाटील त्याला थोपावत होते आणि पाटलांनी त्याला थांबवलं, पण त्याला आणखीन काहीतरी सांगायचं होतं. त्याला तिथंच उभा राहून पाटलांनी त्याला विचारलं, काय रे, आणि काय सांगायचं तुला? जी, आजची भानगड वेगळीच आहे. धाकल्या मालकांनी मालकीनबाईला माहेरी घालवली.
थोरल्या मालकीणबाईंनी तवा तुम्हासनी सांगावा सांगाया मला धाडलंय, असं तो बोलला. पाटील जागीच खिळ्यासारखे झाले. त्यातूनही त्यांनी बग्गी तयार ठेवायला सांगितले आणि पाठोपाठ आपणही धावले. वाड्यात येईपर्यंत त्यांना चैन नव्हता. बग्गीतून लगबगा उतरून ते समीरच्या शय्यागृहाकडे वळले. समीर नशेत डुंबून गेलेला होता. काहीतरी बरळत खाटेवरती पडलेला होता. पाटील त्याच्या दिशेने धावले आणि खुंटीवरच्या हंटरने त्याला चांगले फोडून काढले. रमाबाई तेथे आल्या. पण त्यांना पूर्णपणे वगळून त्यांनी समीरवर लक्ष केंद्रित केलेले होते. त्यांनी त्याला अर्धमेलं करून सोडलं. ते रमाबाईंना म्हणाले, बोला, काय प्रकार चालला आहे हा? रमाबाईंनी घाबरत सांगितलं, रोजचंच आहे. रोजचंच होतं, त्यात आम्ही लक्ष घातलं नाही. पण आज सुनबाईंना माहेरी घालवण्याइतपत त्यांची मजल कशी काय गेली? पोराचा स्वभाव विचित्र झाला आहे. सुनबाईंना त्याला आपण गरोदर असल्याची बातमी सांगितली, असं त्या रमाबाई त्यांना सांगत होत्या. तर तिला वाटेल तसा तो म्हणाला. तो बोलला आणि म्हणाला, मला असलं मूल नको की ज्यामुळे मला पुढे त्रास होईल. रमाबाई सांगतच होत्या, तुझ्या पोरासकट तू तुझं तोंड काळं कर, जा निघून तुझ्या बापाकडे, जा चालती हो, मला शह देणारा सात जन्मात पैदा होणार नाही, असं रमाबाई त्यांना सांगत होत्या. जे समीर बोलला आपल्या बायकोला. हे ऐकून पाटील कुत्सित हसले. त्याची करणी त्याच्याच तोंडून ऐक. शह देणारा कुठे का पैदा होईना, तो या वाड्याचं भवितव्य घडवेल. रमाबाई बोलल्या, पण सुनबाईंचं काय? त्या तर माहेरी गेल्या. पाटील म्हणाले, तुम्ही त्याची काळजी करू नका. मी बग्गी तयार ठेवायला सांगितली आहे. थोड्या वेळाने गंगापूरला निघणारच आहे. सुनबाईंना घेऊनच येतो. म्हणून पाटील आल्या पावली वाड्यातून बाहेर पडले. रमाबाई भरल्या नेत्रांनी पाटलांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे स्वाभिमानाने पाहत उभ्या होत्या. तरुण पोराच्या तुलनेत कुठे बापाची कर्तबगारी बसत होती. रात्रीचा दिवस करून अब्रूला जपण्यासाठी धावणारे पाटील आणि रात्रंदिवस नशेत बुडालेलं तरुण पोर यात जमीन आसमानाएवढी फारकत होती. पाटील सुमतीला घेऊन राणोजी पाटलांची समजूत काढून वाड्यात परतले. तरी समीर नशेतच धुंद होऊन पडलेला होता. सुमतीला त्याच्या समोर न जाण्याची त्यांनी ताकीद देऊन ठेवलेली होती. आणि काही विचारलं तर मामंजींना विचारा म्हणून सांगून ठेव, असं तिला समजावलं. रावजी पाटलांची सून ती कृतीत दिरंगाई बिलकुल करणारी नव्हती. पाटलांनी जे सांगितलं त्याप्रमाणे सुमती वागू लागली. जेवढ्यास तेवढं समीरला हे वागणं रुचेना.
असे कित्येक महिने उलटून गेले. समीरला आज सुमतीला सर्व विचारायची उत्सुकता होती. पण सुमती त्याच्या खोलीमध्ये आली तोच त्याचा निरोप घेण्यासाठी. सुमतीचे 7 महिने भरलेले होते. तिला रीतीप्रमाणे माहेरी पोचवायचं होतं. तिने निरोप घेतला आणि माघारी फिरली. समीर भडकला. पण सुमती केव्हाच वाड्याबाहेर निघून गेलेली होती. बग्गी आधीच तयार होती. नवरा म्हणून तिने समीरला निरोप देण्याइतपतच किंमत दिलेली होती. पती म्हणून आपला तिच्यावर काहीच हक्क नाही, तिलाही आपली तमा नाही हे पाहून त्याच्या मनाची घडण पूर्ण विस्कटली. तो स्वयंपाकघरामध्ये रमाबाईंकडे धावला. म्हणाला, आई हे काय चाललंय? मला न जुमानता ती का गेली? तिनं तुझा निरोप घेतला ना मग? असं रमाबाईंनी त्याला विचारलं. तो म्हणाला, बस एवढंच? त्याआधी तिनं मला विचारायला नको होतं का की मी जाऊ की नको म्हणून? रमाबाई बोलल्या, तू शुद्धीत असायला हवास ना? म्हणून रमाबाईंनी तिथून उठून देवघरात काढता पाय घेतला. समीर जास्तच तडकला. ही सगळी कारवाई आपल्या वडिलांचीच याची त्याला खात्री पटली. त्याची मनस्थिती चिघळली. तो संतापाने पेटला. तडक उठला आणि वाड्याबाहेर पडला. रमाबाईंनी त्याला बाहेर पडताना पाहिलं. पण त्याला अडवलं नाही. रोजचंच होतं. दारूपाण्याच्या सोयीसाठी तो निघून गेला असेल असं त्यांना समजलं. पण आज समीर त्या बेतात नव्हता. तो थेट गावाबाहेरच्या बेरडांच्या वस्तीत शिरला. चार-पाच बेरड गोळा करून घेऊन शेतावर आला आणि ओरडला, पेटवून द्या ही उभी शेती, बागाही इथं दिसता कामा नयेत. उद्ध्वस्त करा हे सगळं. हा बंगला पण पेटवून द्या. बेरड स्तब्ध झाले. इकडे आड तिकडे विहीर. ते कचाट्यात सापडले. तसा समीर पुन्हा ओरडला, बघता काय साल्यांनो, पेटवा ही शेतं. बेरडांनी त्याच्या हुकमाप्रमाणे सगळ्या शेताला आग लावली. सोन्यासारखी शेती आगीत लपेटून गेली. बंगला पेटला. फुलबागेची आणि फळबागेची तर दुसरी कथा काय असणार? मधमाशा आगीच्या ज्वालात आतल्या आत भिणभिणत जागीच मेल्या. पाटलांच्या साऱ्या श्रमावर पाणी फिरलं. तिजोरीत उरलेला तेवढाच पैसा. त्याचीही विल्हेवाट समीरने बरोबर लावायची ठरवलेली होती. त्या चार बेरडांना घेऊन समीर वाड्यावर आला. दिवाणखान्यात बसलेल्या दिवाणजींकडून सगळी कागदपत्रं काढून घेऊन त्याच्या चिंध्या करून टाकल्या.
बेरडांना तिजोरी फोडायला सांगितली. त्यांच्या कामावर खूश होऊन ठरलेली बोली त्यांना वेळीच देऊन टाकली. दिवाणजींना वाड्यातून हाकलून लावले. रमाबाई दिवाणखान्यात तातडीने आल्या आणि समीर सर्व गाशा गुंडाळून वाड्याबाहेर पडण्याच्या तयारीतच होता. त्याला रमाबाईंनी अडविलं. आई, मला माझा हक्क मिळाला. याची मी पाहिजे तशी विल्हेवाट लावून परतणार. आबा काही करू शकणार नाहीत. सांगून ठेव त्यांना, असे म्हणून समीर वाड्याबाहेर पडला. पाटील परतले. वाड्याचा अवतार आणि रमाबाईंच्या नोकरांच्या चेहऱ्यावर पसरलेली मरणकळा पाहून ते गोंधळले. नोकरांच्या तोंडून त्यांना सर्व प्रकार क्षणार्धात कळून चुकला. ते जागच्या जागीच बसले. रमाबाईंनी आरडाओरडा सुरू केला. नोकरांनी पाटलांना शय्यागृहात नेऊन अंथरुणावरती झोपवले व वैद्य हकीम गोळा केले. पाटलांना झटका येऊन गेलेला होता. त्यांना आता यापुढं अत्यंत जपणं गरजेचं होतं. त्यांनाच सारं सांभाळायचं होतं. आपली इस्टेट लयाला गेलेली ह्या जाणीवेनेच ते खचलेले होते. राणोजी पाटलांना ही खबर पोचली आणि त्यांना आपला मदतीचा हात दिला, पण पाटलांनी साफ त्यांना नकार दिला. आम्ही आहे त्यात जगू. तुम्ही तुमची पोर अशा नरकात राहू शकत असेल तर पाठवा, नाहीतर तिला या नरकात पाठवू नका, असं त्यांनी स्पष्ट कळवून टाकलं. पाटील एवढं झालं तरी स्वाभिमानी होते. ते खंबीरपणाने हेही दिवस कंटत होते. त्यांच्याकडे पाहून सारा गाव हळहळत होता. पण अशातच वाड्याला आनंद देणारी एक घटना घडली. त्यांना नातू झाला. गंगापुरात तो वाढणार होता. पण पुढे जेव्हा तो इकडे येईल तेव्हा आपण त्याच्या सर्वच इच्छा पूर्ण करू शकणार नाही. त्याला या नरकातच लहानाचं मोठं व्हावं लागणार या विचारांनी ते काळजीत पडले. पण सुमतीने स्वतःच धीराने सासरी परतण्याचा निर्णय घेतला होता. त्या अर्थी एक बरे होते. नातू आपल्या अंगाखांद्यावर खेळणार, पुढे आसरा देणार ही गोड भावुकता रावजी पाटलांच्या हृदयामध्ये पुन्हा जागृत झाली होती. या नगरीचा कृष्ण गंगापुरात वाढत होता, कदाचित पुढे कोणाला तरी शह देण्यासाठी. हा भाग इथेच संपला. अभिप्राय जरूर कळवा. धन्यवाद.